बिलोलीमध्ये होणाऱ्या या सभेमध्ये उपस्थित असलेले आपले विधानसभेचे भाजपाचे उमेदवार जितेश रावसाहेब अंतापूरकर, लोकसभेचे पोटनिवडणुकीतील आपल्या लोकसभेचे उमेदवार भाजपाचे संतुकरावजी हंबर्डे, आज या सभेला उपस्थित असलेले माझे सहकारी अजितराव गोपछेडे खासदार, प्रवीण सालेजी, मारुतराव कवळे गुरुजी, यादवराव तुडमे, लक्ष्मणराव तक्कलवाड, श्रावण भिलवंडे, विजय कुंचेनवार, संतोष कुलकर्णी, गंगाधरराव भिंगे, नागनाथ पाटील सावळीकर राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष, बाबारावजी रोकडे सेना तालुका अध्यक्ष, चंद्रशेखर सावळीकर भाजपा तालुका अध्यक्ष, आरपीआयचे अध्यक्ष श्री भुरेजी, उमाकांत गोपछेडे, सुभाष पवार, गोविंद चिंपाळकर, मैथिली कुलकर्णी, श्रुतीताई तुडमे, हजप्पा पाटील, रेश्मा बेगम अल्पसंख्याक महिला मोर्चा, सतीश गोडमोतेवार युवा मोर्चा अध्यक्ष, दिलीप महाजन युवा मोर्चा उपाध्यक्ष, ज्ञानेश्वर पाटील, राजकुमार गादगे, सर्व मंचावरील माझे सहकारी, या कार्यक्रमामध्ये असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, लाडक्या आजी, बहिणी पण आहेत, आजी पण आहेत ना, लाडके भाऊ, पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, निवडणुकीला फक्त आता 3च दिवस शिल्लक आहे. 17, 18, 19. 16 तारीख झाली, 3 दिवसानंतर तुम्हाला लाडकी बहीण लक्षात ठेवली पाहिजे, लाडका भाऊ लक्षात ठेवा, शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालं ते लक्षात ठेवा, गॅस सिलेंडर लक्षात ठेवा आणि कमळावर बटन दाबा. ही माझी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती आहे.
काम करणारं सरकार आहे आजचं आपलं महायुतीचं सरकार, काम करणारं सरकार, गरिबांना न्याय देणारं सरकार. बहिणींच्या अकाउंटमध्ये 7,500 मिळाले की नाही? हात वर करा. 65 वयापर्यंत ना, 65 वर्षाविषयी वेगळं ताई भांडतील माझ्याशी मध्ये. 65 वर्षापर्यंत ज्यांचं वय आहे त्यांना 7,500 रुपये दिवाळीच्या आत मिळाले की नाही? मिळाले की नाही? हो म्हणा, मिळाले की नाही? बघा, एवढ्या लाडक्या बहिणीला 7,500 बँकेमध्ये टाकले म्हणजे महिन्याला किती? 1500. महिन्याला 1500, वर्षाला 18,000, वर्षाला 18,000 मिळणार. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आता 1500 निवडून आल्यानंतर 1500च 2100 रुपये होणार. किती? टाळ्या मला तुमचेच पैसे मिळणार. टाळ्या मला जोरात टाळ्या. आता आमच्या आजीला पैसे मिळालेले नाही. आजी काही भांडल्याशिवाय जाऊ देत नाही बाबा मला. त्यामुळे आजींना मला सांगायचंय, ज्यांचं वय 65 पेक्षा जास्त आहे त्यांना दुसऱ्या योजना लागू आहेत. वयोश्री योजना आहे, अजून एक दोन योजना आहे. या योजनेचे फॉर्म भरा, अंतापूरकर तुमच्या घरी येऊन तुम्हाला पैसे दिल्याशिवाय राहणार नाही निवडणुकीनंतर. तुला काय पाहिजे बाबा? त्यामुळे 3 गॅस सिलेंडर दिवाळीला घ्या, नवीन वर्षाला घ्या, लग्नाला घ्या, बारशाला घ्या, सोयरिकीला घ्या, जेव्हा पाहिजे तेव्हा घ्या. तुम्हाला 3 गॅस सिलेंडरला पैसे भरायची गरज पडणार नाही. शेतकऱ्याला 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत वीज बिल माफ, शून्य बिल. अनेकांना या ठिकाणी शून्य बिल आलं की नाही? आला असेल झिरो बिल. आता झिरो बिल म्हणजे सरकार तुमचे पैसे, बिल झिरो नाहीये, बिल तुम्हाला झिरो लावलंय म्हणजे अर्थ असा आहे तुमचं बिल सरकार भरते आहे. आता मला सांगा, या सगळ्या योजना महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार लागू करत असताना तुम्हाला दुसरीकडे जायचंय का कुठं? तुम्हाला योजना चालू राहिली पाहिजे का बंद केली पाहिजे? सांगा, चालू ठेवायची की बंद करायची? काय बोलत नाही, बंद करायची का? हा, चालू ठेवा. हा, अरे लाडकी बहिणीच तू सांग, चालू ठेवा. काय करायचंय? चालू ठेवा. हे आपलं सरकार योजना चालू ठेवणारं सरकार आहे, पैसे देणारं सरकार आहे, गरिबाला न्याय देणारं सरकार आहे. पण तुम्हाला पैसे मिळू नाही म्हणून काँग्रेसवाले कोर्टात गेले.
नाना पटोले कोर्टात गेला होता त्यांच्या माणसामार्फत बंद करायला. कोर्टाने कागद फेकून दिला. कोर्टाने कागद फेकून दिला आणि सांगितलं, आम्ही योजना बंद करू देणार नाही, आम्ही हस्तक्षेप करणार नाही, हे कोर्टाने सांगितलं. म्हणजे विचार करा, मतं तुम्हाला मागायची काँग्रेसवाल्यांनी, तुमच्या योजना बंद करायच्या आणि मतदान त्यांना द्यायचं. जे योजना बंद करतायत त्याला योजना मतदान द्यायचं का आपल्याला? काय आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? हा, लक्षात ठेवा, जुनं लक्षात ठेवायचं, जुनं आपलं असं लक्षात ठेवा. मित्र, जो काम करतो, जो मदत करतो, जो काही वेळेवर मदत करतो, त्याला मतदान द्यायच्यासाठी ही निवडणूक आहे. विधानसभा म्हणजे या राज्याचं सरकार, या राज्याचं सरकार आपल्याला आपल्याला मदत करणाऱ्या सरकारला निवडून द्यायचं आहे. आणि अजून एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे, अजून एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. ऐका ऐका, जरा निवांत ऐका. ज्यांना ज्यांना पैसे पाहिजे त्यांनी ऐका, ज्यांना नको त्यांनी जा. आज पंतप्रधान नरेंद्र, आताच पेपर, ऑनलाईन पेपर वाचत होतो मी, आताच ऑनलाईन पेपर वाचत होतो. सोयाबीनला आधारभूत किंमत 6000 रुपये मोदी साहेबांनी डिक्लेअर केली आहे. सोयाबीनला जी आधारभूत किंमत 4000 होती ना, किती होती अगोदर? 4890 होती. ती मोदी साहेबांनी आताच ऑनलाईन पेपरमध्ये बातमी आहे, 6000 रुपये सोयाबीनची आधारभूत किंमत आता पंतप्रधानांनी डिक्लेअर केली. जोरदार टाळ्या मारा सर्व शेतकरी मंडळींनो. जय जवान, जय जवान, भारत माता की. मित्र, असं सरकार पाहिजे, वेळेवर, योग्य वेळेवर आपल्या गरिबांना न्याय देणार, वेळ पडल्यास स्वतःची तिजोरी खाली करणार. तुम्हाला पैसे मिळाले पाहिजे मागणी होती साहेब, पैसे मिळाले पाहिजे म्हणून मागणी होती की नाही आपली? आज पंतप्रधानांनी हा निर्णय घेतला आणि मला आपल्याला मुद्दाम सांगितलं पाहिजे, आता खरेदी नुसते आधारभूत किंमत डिक्लेअर नाही केली. एक थांब रे बाबा, तुझं नंतर बोलतो मी तुला. आधारभूत किंमत नुसते डिक्लेअर नाही केली, खरेदी केंद्र सुद्धा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सुरू केले माल खरेदी करायला. सरकार तुमचा सोयाबीन 6000 रुपयांनी खरेदी करणार आजच्या घोषणेमुळे.
तुम्ही मला डिक्लेअर केली, कुठे घेतं 6,000? सरकारने ठरवलंय की बाजार भाव 6,000 नसला, सरकार 6,000 खरेदी करेल. आणि मग खरेदी केंद्र सरकार सोयाबीन खरेदी करेल 6,000 रुपयांनी. आधारभूत किंमत नुसती घोषणा करण्यापुरती नाही, तर बाजारमध्ये भाव पडले तर राज्य सरकारने भावांतर योजना सुरू केली की ज्याच्यामुळे जो डिफरन्स आहे ते पण आपलं सरकार देत. आपल्यासाठी एक महत्वाचा विषय बिलोलीसाठी आहे. एक महत्वाचा विषय बिलोली वासियांकरता, विशेषतः असं या गरीब गोर गरीब लोकांकरता. आपली घरं आपल्या नावावर नाहीत, बरोबर आहे? आपली घरं आपल्या नावावर नाहीत, बरोबर आहे का? आपण भास्कर नगर, बरोबर? एक कुठलं? विष्णुनगर, भास्कर नगर, देशमुख नगर, मला सांगता येत नाही. हा विषय नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. मला तुम्हाला एवढंच सांगता येतं, आज तुमचे सगळ्यांचे प्रस्ताव आपण तयार करू आणि तुमची घरं तुमच्या नावावर जमिनी सहित करण्याचा विषय. अंतापूरकर नवीन नवीन काय बघा आणतो रे तू काय? हा, रेल्वे खासदार आहेत का काय? त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे, तमाम माझ्या इथे बसलेल्या माता भगिनी आणि गरीब लोकांना माहिती आहे की भास्कर नगर आहे, देशमुख नगर आहे, या सगळ्या परिसरामध्ये अतिक्रमित घर आहे, बरोबर? अतिक्रमित आहे, नावावर घर नाही होऊ शकत, योजना मिळू शकत नाही. योजना यासाठी मिळू शकत नाही की घर आपल्या नावावर नाही, जमीन आपल्या नावावर नाही आहे. त्याच्यामध्ये काही कायदेशीर विषय आहेत, पण मी तुम्हाला सांगतो, आगामी काळामध्ये कागदपत्राची पूर्तता करू आणि तुमची जमीन तुमच्या नावावर आपण नक्की करून देऊ. अशा पद्धतीने आपल्याला आगामी काळामध्ये, कारण शेवटी तुम्ही राहताय 40-40 वर्षापासून राहताय, आम्हाला कल्पना आहे, इथे बसलेला मला प्रत्येक गरीब व्यक्ती त्या जागेवर 40-40 वर्षापासून राहतोय आणि त्यामुळे आपलं घर आपल्या मालकीचं नाही, आपलं घर आपल्या नावाने नाही, जमीन आपली नाही, शासनाच्या योजनेचा फायदा मिळत नाही. अशी माझी हजारो नागरिक आहेत, त्यांच्या नावावर घर करायचं असेल तर कागदपत्राची पूर्तता, अंतापूरकर लक्ष द्या आणि अंतापूरकरांना आता काम करायला पुन्हा संधी द्या. अंतापूरकरांना मी पाहतोय, त्यांचे वडील एक चांगले कार्यकर्ते होते, विनम्रपणे काम करणारे.
काम करून या भागातल्या लोकांची मनं त्यांनी जिंकली होती. दुर्दैवाने कोरोनामध्ये त्यांचं निधन झालं. मी शेवटपर्यंत त्यांच्या हॉस्पिटलमध्ये होतो. शेवटचा क्षण ते मोजत होते आणि कोरोनामध्ये त्यांचा दुर्दैवी अंत झाला. पण मला सांगायला अभिमान आहे, रावसाहेब अंतापूरकर गेल्यानंतर त्यांच्या मुलाला आपण 40,000 मताने मागच्या पोटनिवडणुकीत निवडून दिलं होतं की नाही? किती मताने? 40,000. 40,000 मताधिक्याने निवडून दिलं होतं. 2.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता मला सांगा, एखाद्या नवीन मुलाचा ट्रेनिंग पिरियड असतो की नाही? ट्रेनिंग कंप्लीट झालं आता. अंतापूरकरांचं ट्रेनिंग कंप्लीट झालं आता. एक परिपक्व हुशार आमदार म्हणून, तरुण आमदार आहे, बघितलं ना? लगेच उठत नमस्कार करतात, बघितलं ना किती ओबिडियंट आहे. त्यामुळे आपले आमदार आता शिकाऊ नाहीत. मी त्यांना पूर्ण ट्रेनिंग दिलंय, कसं काम करायचं, कसं काय करायचं, बिलकुल. आणि 2 वर्षामध्ये मी मंत्री असताना त्यांच्या या मतदारसंघामध्ये 200 कोटी रुपयापेक्षा जास्त कामं मी मंजूर करून दिली. लक्षात आहे की विसरले? बघा, लगेच उठले. त्यामुळे अंतापूरकरांना इच्छा आता बसायची नाही, उभंच टाकायची. हा, बरोबर आहे तुझं, उभंच टाक, म्हणजे आता नको बसा. अंतापूरकरांना आता उभं केलंय तुम्ही, दिवसाही उभंच आहेत, रात्री झोपताना सुद्धा उभंच राहून झोपतात, त्या झोपच लागत नाही.